Chhatrapati Shivaji Maharaj charitable trust आज अ, काशीमिरा येथून दिल्लीला पदयात्रा जात आहे. यात आमची मुख्य मागण्या अशाच आहेत की येणारं अधिवेशन जे आजपासून सुरू झालेलं आहे देशामध्ये, ते महिलांच्या सुरक्षेसाठी कडक कायदा मोदी साहेबांनी बनवावा. न- यज्ञा बाळावरती जो अत्याचार झाला आहे त्या नराधमाला तीन महिन्याच्या आत फाशी द्यावी. जर तुम्हाला शक्य असेल तर देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं छत्रपती शासन लागू करून बलात्कार करणाऱ्या व्यक्तीचे दोन्ही हात, दोन्ही पाय कापा आणि त्याला चौरायावरती लटका, ही एक मागणी आहे. आणखीन एक आमची अशी मागणी आहे की देशातील पोर्नोग्राफिक व्हिडिओ शंभर टक्के बंद झाले पाहिजेत. हे पोर्नोग्राफी व्हिडिओमुळे पण काही मुलांची आणि काही माणसांची ही मानसिकता कुठे ना कुठे बदलते आणि तेही या ठिकाणी कारणीभूत ठरतात बलात्कार करणारा. आणखीन एक आमची अशी मागणी आहे की लहानपणापासूनच मुलांना, शिशु वर्गापासूनच, नर्सरीपासूनच मुलांना संरक्षणाचे धडे अ, देण्याचा नवीन कायदा कानून आपल्या देशात झाला पाहिजे. आज आमची यात्रा आज आपल्या इथून शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरू होत आहे. ही अ, पालघर, डहाणू, तलासरी, वापी, सुरत, अहमदाबाद, जयपूर, उदयपूर, नाथद्वारा आणि अ, खाटू श्यामजी आणि खाटू श्यामजी करून रुडकी आणि रुडकी करून दिल्लीला आम्ही तिकडे पोहोचणार आहोत. ही यात्रा आमची दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संसद भवनला पोहोचेल. मी देशातील सर्व नागरिकांना विनंती करीन, ज्या ज्या ठिकाणी आम्ही गुज जात आहोत, ज्या ज्या ठिकाणी आम्ही मार्गस्थ होत आहोत, त्या त्या ठिकाणी येऊन तुम्ही सहभागी व्हा. आणि ज्यांना ज्यांना शक्य नसेल यात्रेमध्ये सहभागी व्हाणं, त्या सगळ्यांना मी विनंती करीन की देशात तुम्ही प्रधानमंत्री अमित भाई आणि आपले सी एम यांना पत्र पाठवा की आता बस, महिलांवरील अत्याचार आता बस झाले, तुम्हाला कायदा करण्यास करावाच लागेल महिलांच्या सुरक्षेसाठी.
अनेक आम्ही आता एकच घटना नाही, अशा घटना वारंवार दर महिन्याला आपल्याला सामाजिक माध्यमातून समोर येत आहेत. महाराष्ट्र पूर्वी कधीही असा नव्हता, मला वाटतं आताही नाही आणि याच्यापुढे राहता कामा नये अशी आमची खरोखर मराठी माणसाची, महाराष्ट्र लोकांची मनापासून इच्छा आहे. त्याच्यामुळे ह्या घटनेचं निमित्त साधून जेवढे होईल तेवढ्या मराठी माणसाला एकजूट दाखवली पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित चालावी याच्याकरता नवीन कायदे व्हावेत आणि नुसते कायदे करून चालणार नाही, तर कायद्याची अंमलबजावणी पण झाली पाहिजे. याच्याकरता कुठेतरी शासनावरती, सरकारवरती आपला वचक राहावा म्हणून आजचा हे पदयात्रेचं निमित्त आहे. त्या पदयात्रेत मार्फत छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यकर्ते इथून दिल्लीपर्यंत पदयात्रा करत आहेत. मराठी एकीकरण समिती पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभी आहे. जमेल तेवढं त्यांच्यामध्ये आमचे कार्यकर्ते सहभागी असतील. बरेचसे लोक दिल्लीमध्ये त्यांच्यासोबत तिथे बैठकीमध्ये असतील. इथून जे त्यांना आर्थिक मदत होईल, त्यांना सामाजिक मीडियामधून जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही त्यांना करूच आणि त्यांची ही पदयात्रा खूप सुरक्षितपणे दिल्लीपर्यंत पोहोचावी आणि या पदयात्रेतून काहीतरी चांगलं निष्पन्न व्हावं अशी आशा आहे आणि म्हणून हे आजचं हे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
तुम्हाला असं वाटतं की जे तुमची मागणी आहे ते सरकार ऐकणार?
सरकार किती बहिरं असेल तरी लोकशाही आहे. कुठे ना कुठे आपण आपल्या मागणीचा जर दट्ट्या चालू ठेवला, मागणी सातत्याने करत राहिलो तर कुठे ना कुठे त्यांना ऐकावं लागेल. शेवटी लोकप्रतिनिधी आमचे आहेत, त्यांना लोकांच्या भावनेचा कुठेतरी आदर केला पाहिजे. लोकांची भावना राखली तर पुढे मतदान होईल आणि चांगले लोकप्रतिनिधी निवडून जातील, ते करतील आमच्याकरता काम.
अ, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या राज्यामध्ये जर अशी बलात्काराच्या प्रकरणामध्ये जर लोकांना मोर्चा काढायला आणि जर निवेदन द्यायला लागले, शोकांतिका आहे. एका बाजूला सरकार मोठे मोठे दावे करतायत, बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी सब, अरे सगळं ठीक आहे, पण ऑन पेपर आहे, लक्षात घ्या. कुठेही जसं तुम्ही प्र-, प्रश्न, मगाशी प्रश्न विचारला सोमनाथ पवारांना, फक्त ऑन पेपर आहे. त्यामुळे या सरकारला काहीच पडलेली नाही. या सरकार जेव्हा जागा होईल, जेव्हा त्यांच्या मुलीवर बलात्कार होईल ना, तेव्हा अत्याचार होईल, तेव्हा त्यांचे डोळे उघडतील. स्वतःची मुलं ठेवायची अमेरिका लंडनला, आणि या ठिकाणी सुव्यवस्था नसल्यामुळे, या ठिकाणी कुठलंही कायद्याचं न-, राज्य नसल्यामुळे स्वतःची मुलं पाठवायची बाहेर आणि या मुलांवर अत्याचार केल्यानंतर त्याच्यावर कारवाई नाही करायची, हा मोठा क-, स-, कटक सारणच आहे असा माझा आरोप आहे. तुम्ही बघत असाल या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी मोठ्या मोठ्या अदानी आणि अंबानीसाठी मोठी जागा बिगा द्यायचे, लूटमार करायची, तेव्हा एका मिनिटात तुम्ही निर्णय घेता, तुमचा पगार वाढवताना एका मिनिटात निर्णय घेता. मग यासाठी तुमचा ग-, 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 म्हणजे का वेळ लागतोय, हा मोठा प्रश्न जनतेसमोर आहे. सोमनाथ पवार सारख्या एका कार्यकर्त्याला लक्षात घ्या, मोर्चा काढायला लागतो आणि एक निवेदन द्यायला जायला लागतं. <coughs> फार मोठी गोष्ट, फार मोठी शोकांतिकाचा विषय आहे. मी सोमनाथ पवारांना कळकळीची विनंती करतोय, मोदी साहेबांना तुम्ही जात असाल तर नक्कीच जसं नवनाथ पवार साहेब बोलले, चिमटा काढा की तुम्ही आता जिवंत आहात का मेलेले आहात, तुमच्या भावना मेलेल्या आहेत का, याचं स्पष्टीकरण होणं गरजेचं आहे. त्यामुळे सोमनाथ पवार साहेबांना मी आता एक हे पण चेतावणी पण देतोय आणि त्यांना खात्रीला सांगू शकतो की तुम्हाला अडथळे निर्माण होणार, लक्षात घ्या, अडथळे निर्माण होणार. आणि जेव्हा तुम्हाला तिकडे अडथळा निर्माण झाला, तुम्ही फक्त तिकडनं आम्हाला कळवा, या ठिकाणी ठिंगणी पोचलीशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी फार मोठा मोठा उद्रेक होईल, लक्षात घ्या. यामुळे महिलांच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही. मुलींवर जो चार चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊन सुद्धा तुम्ही त्याला दोन दोन चार चार वर्ष त्याचे गुन्हा दाखल करायला लागेल, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करता, ओ द्या ना फाशी चार रस्त्यावर. तुम्हाला जर तुम्हाला खरोखर माणुसकी जपली जपायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी तसा निर्णय घ्यायला लागेल, नाही तर तुम्ही मेलेले आहात हे जनतेला कळलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे असं शासन प्र-, या ठिकाणी प्रशासन जागा होईल नक्कीच. सोमनाथ पवारांना मी शुभेच्छा देणार नाही, पण त्यांना साथ नक्की देईन. पक्षपात वगैरे सगळं सोडून, जात धर्म सोडून सर्व हिंदू मुस्लिम स-, जेवढे ज-, म-, जाती धर्म आहेत सर्व त्यांच्या पाठीशी आहेत. आणि सोमनाथ पवार सना प-, एकदा सांगतो, त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा अडथळा निर्माण होईल या ठिकाणी सांगा, या ठिकाणी आग पेटवायचं काम आम्ही करू, या लक्षात घ्या तुम्हाला. धन्यवाद.